नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरी सकाळ संध्याकाळ देवपूजा होते. देवपूजा करत असताना आपल्या घरात सकाळ संध्याकाळ एक दिवा अगरबत्ती लावली जाते. परंतु मित्रांनो, रोज सकाळी तुम्ही सुद्धा तुमच्या घरात देवपूजा करत असाल आणि दिवा लावत असाल तर रोज सकाळी दिवा लावताना फक्त 3 वेळेस तुम्ही हा मंत्र बोला. तुम्हाला जे हवं ते सगळं काही मिळेल आणि तुमची सेवा, तुमची पूजा सुद्धा पूर्ण होईल. त्यामध्ये दैवीय शक्ती उतरेल. तुमच्या घरातून नकारात्मकता, वाईट शक्ती कायमची संपेल. फक्त रोज सकाळी दिवा लावताना तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. दिवा लावताना मंत्र बोलल्याने दिवा जागृत होतो, देवता जागृत होतात, देवता प्रसन्न होतात, त्यांची कृपा आपल्यावर मिळते. तर मित्रांनो, हा मंत्र काही असा आहे. जेव्हाही तुम्ही दिवा लावाल, दिवा लावल्या गेल्यानंतर हात जोडा आणि आधी 3 वेळेस हा मंत्र बोला. तर हा मंत्र काही असा आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. पुन्हा एकदा बोलतो. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तर मित्रांनो, आठवणीने जेव्हाही दिवा लावाल, महिला असेल पुरुष असेल, जेही सकाळी दिवा लावत असाल तर दिवा लावल्यानंतर लगेच हात जोडा आणि 3 वेळेस हा मंत्र रोज बोलायला विसरू नका. तरच तुमची पूजा पूर्ण होईल आणि तुम्हाला सगळं काही मिळेल, तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर नक्कीच मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.